तुफानातले दिवे हे गाणं सध्या ट्रेंडिंगला आहे. तरुणाईच्या ओठावर हे गाणं आज असलं तरी ज्यांनी हे गाणं लिहिलं ते लोकशाहीर Vamandada Kardak यांच्या अनेक अजरामर गाण्यांपैकी ते एक आहे. एखाद्या काव्याची ताकद काय असते हे या गाण्यानं पुन्हा एकदा सिद्ध केलंय. Mumbai त मराठा आरक्षणाचा लढा जरांगे पाटलांच्या नेतृत्वात सुरू होता. पावसाचा आणि अनेक संकटांचा सामना करत आंदोलक Mumbai त ठाण मांडून बसले होते आणि या वाऱ्याने मावळणारी जातही आमची नव्हे हे गाणं बॅकग्राऊंडला असणाऱ्या अनेक रील व्हायरल झाल्या. मुळात दलित चळवळीशी निगडीत असणाऱ्या Vamandada Kardak यांनी लिहिलेल्या या शब्दात किती ताकद होती हे इथे दिसून आलं. आणि आपल्या हक्कासाठी मैदानात लढायला उतरलेल्या मराठा आंदोलकांमध्ये हे गाणं प्रचंड फेमस झालं. अजूनही अनेक तरुणांच्या स्टेटसला हे गाणं वाजत आहे. हे Bhimgeet ज्यांनी आपल्या लेखणीतून साकारलं ते Vamandada Kardak यांच्या जीवन प्रवासाची आणि कार्याची माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बावीस रोजी जन्मलेले Vamandada Kardak हे तरुणपणीच आंबेडकरी चळवळीकडे वळले आणि पूर्णपणे आंबेडकरमयी झाले. गावोगावी जाऊन त्यांनी हजारो भीमगीतं गायली. संपूर्ण आयुष्यात त्यांनी एकूण दहा हजार गाणी लिहिली. त्यापैकी बरीच गाणी सापडत नाहीत. जवळपास पाच हजार गाणीच सध्या उपलब्ध आहेत. आंबेडकरी विचाराची मशाल पेटती ठेवण्यात भीमगीतांचा मोठा वाटा आहे. आंबेडकरी विचार गावोगावी पोहोचवण्यात अनेक गीतकार गायकांमध्ये महाकवी Vamandada Kardak यांचं नाव अत्यंत आदराने घेतलं जातं. कधी बस, कधी बैलगाडी तर कधी पायी असे ते गावोगाव फिरले आणि आंबेडकरी विचारांच्या पिढ्या त्यांनी घडवल्या. Mumbai मध्ये दगडातून कोळसा वेगळा करणारा हा मुलगा एका क्रांतीचा गीताच्या रूपाने इतिहास घडवेल अशी कल्पना कोणीही केली नव्हती. त्याचवेळी मराठी चित्रपटांतही अजरामर झालेली अनेक गाणीही त्यांच्या लेखणीतून आली आहेत. त्यामध्ये अहो सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला, तुझ्यासाठी आलो मी सासूरवाडीला हे गाणं सुद्धा त्यांनीच लिहिलं आहे. अजरामर गाणी लिहिणारे Vamandada Kardak खूप काळ निरक्षर होते. त्यांचं बालपण गुरढोरं राखण्यात गेलं. पोटापाण्याच्या प्रश्नासाठी ते Mumbai ला आले. बीडीडी चाळीत राहत असताना तिथे कुणीतरी त्यांना पत्र वाचायला सांगितलं, पण ते त्यांना वाचता आलं नाही. या घटनेने त्यांच्या मनावर खूप गंभीर परिणाम झाला. आपल्यालाही लिहिता वाचता यायला हवं ही गोष्ट त्यांच्या मनात आली. देहवली नावाच्या मास्तराकडून बाराखडी मुळाक्षरे त्यांनी शिकून घेतली. जोडाक्षरे ते दुकानाच्या पाट्या बोर्ड वाचून शिकले.
एकोणीसशे त्रेचाळीसच्या काळात त्यांनी राणीबागेत बसून एक विडंबन गीत केलं आणि रात्री चाळीतील लोकांपुढे गाऊन दाखवलं. लोकांनाही ते आवडलं आणि वामनदादांच्या आयुष्यात गाण्याचा शिरकाव झाला. त्यानंतर त्यांनी मराठी चित्रपटांसाठी सुद्धा गाणी लिहिली आणि ती खूप गाजली सुद्धा. त्यांनी फक्त चित्रपटांसाठी गाणी लिहिणं सुरू ठेवलं असतं तर खूप पैसा आणि प्रसिद्धीही मिळवता आली असती. पण आंबेडकरी विचाराने पेटलेल्या Vamandada Kardak यांनी हा विचार गावागावात, घराघरात पोहोचवण्याचा जो निर्णय घेतला त्यापुढे हे काहीच नव्हतं. आंबेडकरी चळवळीतील मोठे नेते कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी Vamandada Kardak यांना म्हटले की आंबेडकरी विचार घराघरात पोहोचवणे गरजेचे आहे, यासाठी मला तुझ्या शब्दांची गरज आहे. आणि हाच शब्द प्रमाण मानून वामनदादांनी आपलं संपूर्ण आयुष्य भीमगीतांसाठी समर्पित केलं. एकोणीसशे त्रेचाळीस मध्येच नायगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पहिल्यांदा पाहण्याची संधी वामनदादांना मिळाली होती. तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे, तुफान वारा पाऊस धारा मुळीना आम्हा शिवे असं गाणं लिहित वामनदादांनी अस्पृश्यता आणि जातीवादाने कोलमडून पडलेल्या समाजात आत्मविश्वासाचा दिवा पेटवण्याचा प्रयत्न केला. हजारो वर्षांची जात उतरंड मोडून काढणाऱ्या आंबेडकरांच्या लेखणीचं कौतुक करताना Vamandada लिहितात, साऱ्या जगात देखणी बाई मी भीमाची लेखणी. बाबासाहेबांचे पुस्तक मराठीत वाचून त्या विचारांची तोडमोड न करता वाड्या वस्त्यावरील माणसांना समजेल अशा शब्दात Vamandada गाणी लिहित. प्रॉब्लेम ऑफ रुपी किंवा बुद्ध आणि त्याचा धम्म हे बाबासाहेबांचं लिखाण वामनदादांनी गाण्याच्या रूपात महाराष्ट्रासमोर आणलं. वामनदादांना एका टप्प्यानंतर ही बाब लक्षात आली की आपण हे काम महाराष्ट्राच्या बाहेरही घेऊन जाणं गरजेचं आहे. त्यातूनच वामनदादांनी हिंदीमध्ये कविता करण्यास सुरुवात केली. आज बिहारचं गांधी सेंट्रल विद्यापीठ, यशवंतराव मुक्त विद्यापीठ यांच्या अभ्यासक्रमात वामनदादांच्या कवितांचा समावेश करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महानिर्वाणानंतर दलित चळवळीत मतभेद वाढत गेले. दलित पॅन्थरचा उदय आणि ऱ्हास यामुळे चळवळीची दिशा आणि दशा यावर आपल्या गाण्यांमधून वामनदादांनी भाष्य केलं आहे. त्यातूनच कदाचित भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते, अशी खंतही त्यांनी आपल्या गाण्यातून व्यक्त केली आहे. साहित्यिक इंद्रजित भालेरावांना काही काळासाठी वामनदादांचा सहवास लाभला. इंद्रजित भालेराव म्हणतात, तुकारामांनी जसा विठ्ठल घराघरात पोचवला तसा वामनदादांनी बाबासाहेब घराघरात पोचवले. अशा या महाकवी Vamandada Kardak यांनी पंधरा मे दोन हजार चार रोजी nashik येथे शेवटचा श्वास घेतला. मात्र त्यांच्या लेखणीने, त्यांच्या गाण्यांनी त्यांना अजरामर केलं. मंडळी, Vamandada Kardak यांच्याविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा.
त्यांचं कोणतं गाणं तुमच्या आवडीचं आहे हेही कमेंट करून सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.